का?
महाराष्ट्र केसरी स्पर्धा आपल्याला घ्यायची, मी डिक्लेअर केलेले.
हां.
जो लाल मातीत खेळतो, व्यायाम करतो, तो प्रामाणिकच असतो.
नमस्कार पैलवान मंडळी, आज कुठं चाललाय गदा घेऊन?
आज आम्ही शगुन करंजावणे मित्र परिवारातर्फे माननीय आमदार शंकरभाऊ मांडेकर यांना गदा घेऊन चाललो आहोत.
सर्वजण पुष्पगुच्छ घेऊन भाऊंचा सत्कार करतात, तुम्ही गदा घेऊन का सत्कार करताय?
भाऊंनी बोरवेल्ला मुळशीचं आमदारकीचं मैदान मारलेलं आहे, समोरच्या पैलवानाला चितपट केलेलं आहे. त्या आनंदात आम्ही भाऊंना ही गदा भेट म्हणून देणार आहोत.
भाऊ नमस्कार. सर्वात प्रथम आपलं अभिनंदन की आपल्या आमदारपदी निवड झाल्याबद्दल. तर सर्वजण तुम्हाला पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यासाठी येतात, तर हे सर्व भुकूमचे पैलवान मंडळी गदा देऊन आपला सत्कार करण्यासाठी आले, तर तुम्हाला कसं वाटतंय?
थोडा आनंदच वाटतोय, कारण की बुके हे राजकारणात किंवा कुठल्याही शुभकार्यात दिला जातो, पण गदा ही फक्त मैदानातच दिली जाते. ज्यावेळेस कोण पहिलवान मैदान मारतो, मग खेळ कुठलाही असू दे, पण 99% गदा ही कुस्तीच्याच मैदानात दिली जाते. मग आता त्या ह्या क्षेत्रात ना काही नसतानाच होतं त्यांना गदा दिली जाते. मग राजकीय मैदान मारल्यामुळे पैलवानांनी दिलेली आहे. हा त्यांच्या डोळ्यासमोरचा एक चांगला उद्देश आहे, त्यामुळे आनंदच वाटतोय. आणि शेवट आपला तालुका कुस्तीकरांचा तालुका आहे, मामासाहेब मोहोळांचा तालुका आहे. कुठेही गेलं तरी मामासाहेब मोहोळांच्या नावाने जी महाराष्ट्र केसरीला गदा दिली जाते, त्यामुळं गदेला मुळशीमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे मला गदा दिली पैलवानांनी भुकूमच्या, मला आनंदच वाटतोय.
तर इलेक्शनच्या काळामध्ये पैलवानांचा आपण मेळावा घेतला होता, तर पैलवानांचं प्रेम तुमच्यावर दिसून आलं, तर आपल्याला पैलवानांचं प्रेमाबद्दल तुम्ही काय सांगाल?
पैलवान म्हणतात ना, त्याला जीव लावला तर जीवाला जीव देणारे माणसं असतात. आणि जो लाल मातीत खेळतो, व्यायाम करतो, तो प्रामाणिकच असतो. आणि मग त्या लोकांचे आपले संबंध आले, मैत्री झाली, त्यामुळे त्यांचं जे आपली मैत्री झाली त्यांनी खऱ्या अर्थाने मैत्री जपण्याचं काम केलं. आणि पैलवानांच्या बाबतीत मी नेहमीच सांगत आलो आहे, आपला तालुका मुळशी हा तालुका हा मामासाहेब मोहोळांच्या आशीर्वादानं आज अनेक मल्ल आपल्या मुळशीमध्ये घडलेले आहेत आणि चांगलं त्यांनी नावलौकिक कमावलेलं आहे. आणि असे सर्व मल्ल आपले सर्व मित्र परिवार असल्यामुळं त्यांनी खूप मोठं योगदान दिले. आपण त्यांचा सत्कार घेतला, त्याच्यामागे कारण हेच होतं की पैलवानांच्या मागं उभं राहणं, त्यांच्या भविष्यकाळात त्यांच्या काय अडीअडचणी असेल ना ते सोडवणं, आणि हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी मी लोक पैलवानांपर्यंत गेलो आणि मी त्यात यशस्वी झालो. आणि पैलवानांना विश्वास आहे की बाबा शंकर मांडेकर आपल्यासाठी काहीतरी करू शकतो. आणि म्हणून खऱ्या अर्थाने तालुक्यातील सर्व पैलवानांनी मला खूप मोठी साथ दिली आणि माझ्या विजयामध्ये पैलवानांचं योगदान खूप मोठं आहे.
भाऊ, आपल्या तालुक्यामध्ये बरेच पैलवानांना परिस्थितीमुळे तालीम सोडायला लागते, तर त्यांना तुम्ही कशा प्रकारे मदत कराल?
मी नेहमीच सांगत आलेलो आहे, ज्याच्याकडं आहे त्यांनी ज्यांना गरज आहे त्यांना दिलं पाहिजे. आणि पैलवान आपल्या तालुक्यामध्ये अनेक आहेत, ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्यांना काही गरज नाही आहे किंवा ते खेळातनं माध्यमातनं मैदान असतं त्यातनं त्यांना काहीतरी मिळतं आणि ते त्याच्यावर आणि किंवा घरच्या परिस्थिती घरच्यांची साथ असल्यामुळे ते यशस्वी होतात. परंतु जे खऱ्या अर्थाने गोरगरिबा कुटुंबातील पैलवान आहेत परंतु त्यांचा खेळ चांगला आहे, अशा पैलवानांच्या मागं माझं वैयक्तिक मते सगळ्यांनी मागं राहिलं पाहिजे. मी तर गेले अनेक वर्ष तुम्ही पाहताय, पैलवान मंडळी आल्यानंतर जर आपल्या जुने पैलवान आहेत त्यांनी कोणी सांगितलं बाबा एखादा पैलवान आहे त्याला आपल्याला मदत केली पाहिजे, तर मी सगळ्या हाताने मदत करत असतो. आणि मी या ठिकाणी भविष्य हेही सांगतो, आता दिवस चांगले चाललेत, त्यामुळे भविष्यकाळात जे असे पैलवान आहेत त्यांना आम्ही नक्कीच सहकार्य करू.
भाऊ, आगामी काळामध्ये आपण कुठली मोठी आपल्या तालुक्यात म्हणा एखादी मोठी स्पर्धा घेणार आहे का?
घेणार महाराष्ट्र केसरी स्पर्धा आपल्याला घ्यायची, मी डिक्लेअर केलेले हां, आपल्याला घ्यायची.
हां हां. चालते भाऊ, धन्यवाद तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल.